भिममहोत्सव समिती सातपूर शहर काळे फाउंडेशनच्या वतीनं साहेबराव येरेकर यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भिममहोत्सव समिती सातपूर शहर 2024च्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानेच काल सातपूर राजवाडा येथे भीमशाहीर साहेबराव येरेकर यांचा देखील भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. आलेल्या सर्व मान्यवरांचा समितीच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी समिती अध्यक्ष भिवानंद काळे, कार्याध्यक्षा मायाताई काळे, कोर कमिटीचे सदस्य सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे, अरुण काळे यांनी अधिक माहिती दिली. या प्रसंगी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, कामगार नेते डॉक्टर DL Karad, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, रवींद्र देवरे आदींसह विविध मान्यवर तसेच समिती अध्यक्ष भिवानंद काळे, कार्याध्यक्षा मायाताई काळे, खजिनदार रवी नाना काळे, गीताताई जाधव, सार्थक नागरे, अरुण काळे, रवी नाना काळे, काळू काळे, शिवाजी काळे, अमर काळे, पद्मराज काळे, सर्व कोर कमिटी आदीजन तसेच परिसरातील नागरिक, महिला, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आनंदाने, अरे इतक्या आनंदाने भीम जयंती वाणी आमुच्या, भीम जयंती वाणी, भीम जयंती वाणी आमुच्या, भीम जयंती. नाचलो का? ऑफिस होती, वल्लभभाई पटेलची जयंती ऑफिस होती, पंडित नेहरूची जयंती ऑफिस होती आणि बाबासाहेबांची जयंती अरे 2 महिने चालती, जगातली पहिली जयंती 2 महिने. वाट पाहतात चातकासाठी, लहानापासून मोठ्यापर्यंत, थोरापर्यंत वाट पाहतात 14 एप्रिलच्या महिन्याची जगातली जयंती. मला माहितीये नाशिकमध्ये उत्साहाने साजरी केल्या जाते, सातपुरामध्ये उत्साहाने साजरी केल्या जाते, महाराष्ट्रात उत्साहाने साजरी केल्या जाते, देशात उत्साहाने साजरी केल्या जाते. देशातच नाही, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती युनोमध्ये साजरी केल्या जाते. 183 राष्ट्र साजरी करतात बाबाची जयंती. किती? 183. मजा आहे का?
युरोपमध्ये जगात साजरी होते बाबाची जयंती जगात. आणि साहेबराव येरेकर बोलतोय, जगातच नाही, उद्याला असा काळ येईल, उद्याला असा काळ येईल की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चंद्रावर सुद्धा साजरी केली जाईल. बाबा.
आणि या दात्यांनी ज्यांनी ज्यांनी नावं घेतली त्यामध्ये आमचे आमदारबाई देखील होत्या, खासदार हेमंतआप्पा गोडसे देखील आहेत, अनेक असे ज्यांनी रवी भाऊंनी नावं घेऊन सगळ्यांचं सांगितलं. अनेक या दात्यांमुळं हे स्मारक आपण बघतो इतकं भव्य. कालच्या गायकाला असं वाटलं की हे स्मारक ऑलरेडी सिमेंटचं आहे. त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं की गोरेगावचे जेव्हा फिल्म सिटीचे जे लोक आहेत त्यांनी हे 15 दिवस सातत्यानं मेहनत दिवस रात्र घेऊन हे केलेलं, त्यांना आश्चर्य वाटलं, कारण नाचलं तर काही नाही, त्यांना वाटलं हे याचं सिमेंटचं आहे का, म्हणजे अशा पद्धतीचा देखावा हा मुंबईपर्यंत पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपला हा देखावा या भीमोत्सव समितीच्या वतीनं मी अध्यक्ष भिवानंद आप्पा जेव्हा झालो आणि आमचे कोर कमिटीचे म्हणजे उपाध्यक्ष गीताताई असेल जाधव, मायाताई कार्याध्यक्ष आहेत, सार्थक देखील कार्याध्यक्ष आहेत आणि ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आर्थिक बाब सांभाळली, खजिनदार पद ते रवींद्र बाबूराव काळे, खऱ्या अर्थाने एकदम पडद्यामागचा कलाकार, एकदम चांगलं काम त्याही माणसाचं आहे. आणि अशा यामुळे या सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामुळं 3 दिवस हा सातत्यानं तिन्ही कार्यक्रम अगदी तोलामोलाचे होते. याच्यात एकही कार्यक्रम असा नाही की तोलामोलाचा नाही. हे तिन्ही शाहीर रवी शेट्टी असून मी दोन्ही मोठ्या शाहीर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं आणि पुढच्याही वर्षी असाच कार्यक्रम होईल. तुम्ही सर्वांनी, मी अध्यक्ष, मला तुम्ही सर्वांनी एवढं मोठं प्रेम दिलं, म्हणजे स्टार न्यूजच्या माध्यमातून असो, nashiknews असू द्या, तुमची दिशा न्यूज असू द्या, DPN news असू द्या किंवा आपलं NCN news, या सगळ्या लोकांनी, 9 न्यूजनी, या सर्व पत्रकारांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलं आणि आम्हाला आमची जेवढी प्रसिद्धी देखील तुम्ही केली, खऱ्या अर्थानं आमच्या प्रसिद्धीला हा लोकशाहीचा तिसरा खांब आहे, तुम्ही चौथा खांब आहे. या चौथ्या खांबाने खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्यांना मोठं केलं. तुमचं देखील सगळ्यांचा आभार आणि प्रिंट मीडियाचे जेवढेही पत्रकार असतील त्यांचाही आभार. आणि पुन्हा एकदा सांगतो, कोर कमिटीच्या वतीने सगळ्यांचा आभार. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जयंती ही 133वी जयंती ही अतिशय जोमाने आणि अतिशय सुंदर आणि सर्व मिळून, सर्व समाज, सर्व काळे फाउंडेशन मिळून अतिशय सुंदर हे भीम महोत्सव जयंतीची साजरी केली. सर्वात प्रथम मी जे अध्यक्ष आहे भिवानंदजी काळे त्यांचं मनापासून धन्यवाद करेल आणि बाकीची जी कोर कमिटी टीम आहे, रवी नाना काळे आहेत, अरुण भाऊ काळे आहेत, रवींद्र बाबूराव काळे आहेत, अशा गीताताई जाधव आहेत, यांनी सर्वांनी इतकं अतिशय सार्थक नागरे यांनी सगळ्यांनी मिळून जे अतिशय परिश्रम केले आणि त्या परिश्रमाने चांगले भीम सैनिकांना अतिशय 8 दिवस अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण करून दिलं.
सार्थक नागरे.
आणि खरंच भीम महोत्सव ही समिती आणि जयंती जी साजरी झालेली आहे, अगदी मनापासून मी सगळ्यांचा आभार मानते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही सर्व पत्रकार बंधू जे सातत्याने आमच्या सोबत उभे आहेत, आमच्या कमिटी सोबत उभे आहेत, या सर्व पत्रकारांचा, इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार सर्वांचं मी मनापासून आभार आणि अभिनंदन करेन. धन्यवाद.
भरीव असं योगदान करणारे सातपूर शहरातले जे दाते आहेत, यांनी सातत्यानं गेले 4 वर्ष आम्हाला योगदान करतात आहे. कुठलीही आशा अपेक्षा न बाळगता भरभरून हा भीमोत्सवाला मतदान करतात, मदत करताय. त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असेल आमचे विक्रम अण्णा नागरे, दुसरे दिनकर अण्णा पाटील, तिसरे एक सलीम मामा शेख, तसेच संजय भाऊ जाधव, नंदू शेठ जाधव, दिलीप शेठ गिराशे, हेमंत आप्पा गोडशे, गोकुळ शेठ निगळ, सुधाकर भाऊ बडगुजर, माधुरीताई बोलकर, निवृत्ती अण्णा इंगोले, बाबू शेठ नागरगोजे, भागवत आरोटे, रंजन भाऊ ठाकरे, तसेच डॉक्टर जयंत रणदिवे, DS Sawale साहेब, सागर जारे, डॉक्टर DL Karad, विलासांना शिंदे, उद्योजक वेणुगोपाल सर, तसेच सातत्याने 3 वर्ष आम्हाला योगदान करतायत संदीपजी झा आणि असे सर्व जे आमचे मार्गदर्शक लोक आहेत यांनी आम्हाला सातत्याने 3 वर्ष भरीव असं योगदान दिलेलं आहे या भीम महोत्सवासाठी. मी या सर्व दात्यांचं सर्व भीम उत्सव कमिटीतर्फे आभार व्यक्त करतो.
स्मारक आहे, ते स्मारकावर आपण लाखो रुपये खर्च करून आपण हे जे स्मारक बघताय त्या स्मारकावर 8 ते 10 लाख रुपये खर्च करून या स्मारकाचा आम्ही ऐतिहासिक देखावा साजरा केला. आणि आपण बघितलं की 13 आणि 14 तारखेला भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षा असलेल्या समाजाला वाटतं की 14 एप्रिल हा आपला आनंदाचा दिवस आहे आणि त्या दिवशी आनंदात असलं पाहिजे, नाचलं पाहिजे, गायलं पाहिजे, हा उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी जयंती साजरी केली. आणि 18, 19, 20 तारखेला भीमगीतांचे कार्यक्रम साजरे केले. त्यामध्ये रवी शेट्टेचा असलेला भीमगीतांचा कार्यक्रम असेल, काल झालेला प्रकाश पाटणकरांचा कार्यक्रम असेल, आज आपण बघितलं की एवढ्या संख्येने एवढ्या पूर्ण परिसर भरून जाईल एवढ्या ताकदीनं भीम अनुयायी आणि आंबेडकर बांधव आणि सर्व समाजातील लोक या कार्यक्रमाला आले आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अशाच प्रकारचा कार्यक्रम 2025 ला होणार आहे. आपण बघितलं की 13-14 तारखेला ज्या पद्धतीने या परिसरामध्ये अत्यंत आनंदाचा आणि उल्हासाचं वातावरण होतं, त्याच प्रकारचा ऐतिहासिक देखावा आपण पुढच्या वर्षी करणार आहोत, असं आमच्या भीममहोत्सव समितीच्या वतीने ठरलेलं आहे. आपण सर्व प्रेस मीडियाचे कर्मचारी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला प्रसिद्धी दिली, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
Star 24 Fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.